दोन हजार शिक्षकांनी एकाच वेळी मतदार जागृतीची घेतली शपथ. मानवी साखळीतून साकारला अकोला जिल्ह्याचा नकाशा. मतदारांमध्ये निवडणूक प्रक्रिया व मतदानाबाबत जागृती करण्यासाठी व अकोला मतदारसंघात पंच्याहत्तर टक्क्यांवर मतदानाचे उद्दिष्ट गाठण्यासाठी स्वीप अंतर्गत दोन हजार शिक्षक, अधिकारी, कर्मचारी व नागरिकांनी मतदार प्रतिज्ञा घेतली. लाल बहादूर शास्त्री क्रीडांगण येथे अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात झालेल्या या कार्यक्रमात शिक्षक कर्मचाऱ्याकडून मानवी साखळीतून अकोला जिल्ह्याचा नकाशा साकारण्यात आला. जिल्हाधिकारी अजित कुंभार, स्वीपच्या नोडल अधिकारी बी वैष्णवी, आदर्श आचारसंहिता कक्षाचे नोडल अधिकारी रामदास सिद्धभट्टी, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी दिलीप निपाणे यांच्यासह अनेक अधिकारी, कर्मचारी, विविध क्षेत्रातील मान्यवर यावेळी उपस्थित होते. अधिकाधिक मतदानाचे उद्दिष्ट पूर्ण करण्याचा निर्धार यावेळी उपस्थितांनी केला. मानवी साखळीबरोबरच मैं भारत हूँ या गीताचे प्रसारणही यावेळी करण्यात आले. समन्वय अधिकारी Gajanan Mahalle, R J Pallavi, R J Divya यांनी सूत्रसंचलन केले.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.